Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. ओम मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमा यांच्या कृपेने Jath येथे अबज्ञ को ऑप क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन मोठ्या उत्साहात. माननीय सुरेशराव सायगाव यांच्या संकल्पनेतून व सर्व संचालक सभासदांच्या सहभागातून Jath येथे नागरिकांच्या सेवेत अत्यंत आकर्षक व्याजदर देणारी जिजाई अर्बनच्या सहकार्याने व अबज्ञ को ऑप क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडला. या सोसायटीचे कार्यक्षेत्र संपूर्ण सांगली जिल्हा असे असून जिल्ह्यातील सभासदांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ऑनलाईन बँकिंग, बँक आपल्या दारी ही संकल्पना घेऊन सेवेत उतरलेल्या या सोसायटीचे सत्यनारायण पूजा घालून सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, संचालक मल्लेश कोळी, मल्लिकार्जुन संतीकर, गणेश शेटे, शिवराज माळी, अशोक पट्टणशेट्टी, धनाजी कुंभार, मंजुनाथ अरळी, ज्योतिप्रसाद शेटे, कुंडलिक चव्हाण, लक्कप्पा संगपाळ, मारुती मेत्रे, श्रीमती सुरेखा सुरपूर आदींनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नेटके नियोजन सोसायटीच्या व्यवस्थापकांनी केला होता.
आपण आलेलो आहोत अबज्ञ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी Jathमध्ये. यांच्याकडे आपल्याला सोने तारण कर्ज 12%, विना तारण कर्ज 16%, तारण कर्ज 15% आणि वाहन तारण कर्ज 15% इतक्या व्याजदराने उपलब्ध आपल्याला कर्ज इथे मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे ठेव पावतीवर चांगल्या टक्केवारीने व्याजदर मिळणार आहे. त्यासोबतच पारदर्शी आणि विश्वासार्ह सेवा, तत्पर विनम्र सेवा, कल्याणकारी योजना अशा योजनांचा आपल्याला इथे लाभ घेता येणार आहे. अधिक माहितीसाठी यांच्या ब्रांचला तुम्ही भेट देऊ शकता. यांचा पत्ता आहे छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, मार्केट यार्ड, गाळा नंबर 103 104, Jath.
तरी आमच्या या अबज्ञ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे स्वागत करतो.